नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून, काही महिन्यांपासून एक मोठा स्कॅम जो आहे तो वसई विरारमध्ये चर्चेत आहे. हा स्कॅम इतका मोठा आहे की त्यानंतर विरार वसईमध्ये जवळपास बिल्डर लॉबी अगदी ठप्प पडलेली आहे. नऊ हजार कोटींच्या जवळपास इतका मोठा स्कॅम वसई विरारमध्ये झाला आणि त्यानंतर मोठमोठी प्रकरणं बाहेर आली. या स्कॅममध्ये जवळपास मोठमोठ्या बिल्डरांची देखील नावं समोर आली, विविध पोलिसांची नावं देखील समोर आली आणि हा स्कॅम इतका गाजला की त्यामध्ये नागरिकांना अद्यापही भीती आहे की त्यांचं घर हे सुरक्षित आहे की नाही. आज तुमचं घर व्यवस्थित आहे पण उद्या तुमचं घर खोटंही होऊ शकतं, कारण ते कागदपत्रांवर खोटं आहे. या संपूर्ण स्कॅममध्ये आता आणखी एक मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे विरार पूर्वेतून. विरार पूर्वेमध्ये एक परिसर आहे, एक कॉम्प्लेक्स आहे ज्याचं नाव आहे आनंदीनगर आणि या परिसराची एक एफ I R G होती ती या स्कॅममध्ये झाली होती. हा स्कॅम आहे Vasai Virar housing scam twenty twenty three. या स्कॅममध्ये नऊ हजार कोटींची उलाढाल होती. यामध्ये बोगस ओ सी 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 बनवले जात होते आणि नागरिकांना फसवलं जात होतं. असाच एक स्कॅम जेव्हा चालत होता त्यामध्ये आनंदी नगरमधील देखील एका इमारतीच्या इमारतीमध्ये एक फायनान्स केला होता एका वरिष्ठ वृद्धांनी आणि त्यांच्याकडून फायनान्स करून एक बोगस ओ सी सी सीची इमारत बांधण्यात आली. या संपूर्ण प्रकरणाचा उघडकीस आता झालेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपका नाम बताइए,
मेरा नाम रजब अली खान है.
क्या हुआ है आपके साथ?
मेरे साथ धोखाधड़ी किए ये लोग फाइनेंस करके और बिल्डिंग में पैसा लगाए. वहाँ देखा तो बाद में वो बोगस है. मैं बोला मेरा पैसा रिटर्न दे दो और पैसा रिटर्न देने मांगे मांगने गया तो मेरे साथ वो मारने पीटने का धमकी दिए.
हम्म.
उस पर भी मैंने ये सनी झा, सुमित ठाकुर और वो दूसरे साथी उसके बहुत सारे हैं.
कौन लोग कौन लोग? हम्म.
तो फिर मैंने पुलिस स्टेशन पे कंप्लेन दिया. ये अपना वेस्ट का जो लगता है वो बोलिंच बोलिंच पुलिस स्टेशन में दिया. तो पुलिस स्टेशन ने वो तो वो मैटर को थापा थापी किया. वो लोग को बोला इन इनके साथ क्या है वो इनका फैसला कर दो. ये लोग वहाँ से हाँ हाँ करके आगे आने के बाद वापस मेरे को धमकी देने लगे, उधर जाएगा तो तेरा पैसा से तेरे को ही हम लोग केस में फंसाएंगे.
वसई विरारमध्ये फक्त बिल्डर नाही तर बिल्डरांच्या नावाखाली गुंड आहेत. एकतर ते चुकीचे कामं करतायत, त्यामध्येच आता सुमित ठाकूर, त्यानंतर सुमित ठाकूर और सनी झा ही दोन मोठी नावं समोर आलेली आहेत.
सनी झा.
हे दोन आरोपी आहेत जे सतत असं धमकी देत आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की या इसामानी फायनान्स केला होता एक बिल्डिंग बांधण्यासाठी. हा फायनान्स जवळपास दहा लाखांचा होता. जेव्हा त्यांना कळलं की त्यांचे पैसे कुठेतरी चुकीच्या जागी वापरले जात आहेत, त्यांनी माहिती काढली तर त्यांना हे कळलं की आनंदी नगर साई सिद्धी प्लाझा ज्या इमारतीसाठी बांध बांधकाम करण्यासाठी फायनान्स केला जात आहे त्या इमारतीची ओ सी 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 बोगस आहे, त्याच्यावर एम आर टी पी दाखल करण्यात आला आहे आणि ना महानगरपालिकेने देखील याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. या संपूर्ण माहितीनंतर या वृद्धांनी तिथे कंप्लेंट नोंद केली, आपले पैसे परत मागितले, परंतु बिल्डरांकडून त्यांना दमदाटी केली जात आहे. अभी आपकी मांग क्या है?
अभी मेरी मांग है, मेरा पैसा मेरे को दे दिए तो मैं मेरा जान छूटे, मैं दूसरे का घर पे मेरे को बहुत टेंशन है, घर पे मेरे को खाने पीने का भी टेंशन है।
कितने पैसे बाकी है अभी?
मेरा बारह लाख रुपया है, ये मेरे को दे नहीं रहे, बहुत मेरे को धमकी दे के घुमा रहे।
हाँ. हाँ.
मैं क्या करूँ अभी, मेरे को कोई रास्ता नहीं है।
पुलिस से कोई सहायता नहीं है?
पुलिस से मेरे को कोई सहायता मिला नहीं. मैंने एक जगह कंप्लेंट डाला, अभी फिर वापस विरारी ईस्ट में कंप्लेंट डाला हूँ बोगस सीसी का.
हाँ.
तो मैं आप लोग से चाहता हूँ मेरा कुछ मदद करे.
आनंदीनगरचा जो मुद्दा होता तो यापूर्वी देखील अ, समोर आला होता, त्याच्यावर एफ I R झाली होती. परंतु हे जे अ, बिल्डर आहेत यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, या बिल्डरांकडून अद्यापही असे प्रयत्न केले जात आहेत की हे सगळे बोगस ओ सी सीचा मॅटर दाबला जाईल. या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठेतरी पोलिसांना देखील जबाबदार ठरवू ठरवण्यात येत आहे. त्याचं कारण म्हणजे की पोलिसांना इतका मोठा अ, जे आहे ती घटना माहीत असून देखील हे बिल्डर जे आहेत पूर्ण अ, रस्त्यावर व्यवस्थित राहत आहेत, सुखरूप आहेत, ते त्यांच्या परिसरांमध्ये व्यवस्थित राहत आहेत आणि गरीब माणसं जी आहेत ते हातामध्ये न्यायाची पाटी घेऊन फिरतायत. या ठिकाणी आपण या वृद्धांशी बोललो, त्यांची मागणी ऐकून घेतली. पोलीस प्रशासनाकडून त्यांना अजून तरी काही मदत मिळालेली नाही आहे. त्यांना सतत धमदाटी केली जाते, धमक्या दिल्या जात आहेत आणि आनंदीनगरचे गुंड कधीपर्यंत मोकाट असणार आहेत बिल्डरांच्या नावाखाली आणि पोलीस त्यांना कधीपर्यंत पाठीशी घालणार आहेत? कारण आता असेही गोष्टी समोर येत आहेत की हे जे बोगस ओ सी सी सीचे प्रकरण आहे ते दाबण्यासाठी कुठेतरी वरिष्ठ पातळीवर प्रयत्न सुरू आहेत आणि हा पूर्ण प्रकरण दाबायचा प्रयत्न सुरू आहे. आनंदी नगर के बारे में आपको कब पता चला कि ये पूरा बोगस है?
दो मेरे को दो डेढ़ दो साल के बाद ही पता चला.
मतलब अभी हाल ही में पता चला?
हाँ.
उसके बाद आपने कोई कंप्लेंट की?
उसका पहले मेरे को कुछ मालूम ही नहीं था, तो मैं कैसे करूँ?
जी.
ये सब मेरे को मीठी मीठी बोल के अलग अलग बात में फंसाया ये लोग.
या संपूर्ण प्रकरणामध्ये या वृद्धांना फसवण्यात आलेलं आहे, यांना प्रशासनाची मदत होत नाही आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आता कुठेतरी रोख लावून इतका मोठा स्कॅम संपवण्यासाठी पोलीस प्रशासन काय करते पाहण्यासारखं असेल. धन्यवाद.